आज मला खिचडी भात खायचं आहे, त्यासाठी मम्मी खिचडी भात बनवणार आहे माझ्यासाठी. तुम्ही बघू शकता. तर मम्मीच्या तोंडातून आपण खिचडी भात कसं बनवतात ते ऐकू.
त्याला साहित्य लागते. हे बघा, कांदा, मिरची, टोमॅटो, डाळ, बटाटा घेतले आहे, कढीपत्ता घेतले आहे आणि 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. आज आपण सुरू करू. पहिला आपण कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये तेल घालू. गॅस पेटवते. 2 पळ्या तेल टाकू आपण. त्याच्यानंतर थोडीशी जिरा मोहरी घालू आपण. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकू. त्याच्यानंतर मिरची टाकू. नंतर कांदा टाकू. सगळं टाकलं आहे. जरा त्याला तळून घेऊ. कांदा जरा लालसर होऊ द्या. कांदा लाल झाला खिचडीला टेस्ट येते. त्याच्यानंतर आपण टोमॅटो घालू. कांदा टोमॅटो शिजून द्यायचा आहे थोडा. कांदा टोमॅटो जरा शिजला का थोडं छान टेस्ट येते खिचडीला. त्याच्यात आपण आता थोडीशी हळद टाकू. आपल्याला पिवळा करायचा आहे, लाल नाही. आपण मिरची घातलेली आहे तिखट व्हायसाठी. ते हळद जरा ढवळून घ्यायची. हळद ढवळल्यावर त्याच्यात आपण बटाटा घालू. त्याच्यानंतर डाळ टाकू. ढवळून घ्यायची. त्याच्यानंतर 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे.
मी ती डाळ कसली टाकलेली आहे?
डाळ तुरीची टाकलेली आहे. माझ्या मुलाला तुरीची डाळ खूप आवडते, बटाटा आवडते, म्हणून त्याला डाळ खिचडी करणार आहे मी.
हां, ते तर आहे, खूप दिवसातून खातोय ना.
डाळ खिचडी.
कशी होते ती बघायला मजा येईल.
त्याच्यानंतर आपण त्याच्यात थोडं पाणी घालू. त्याच्यात पाणी घालू थोडं. अजून पाणी लागेल. थोडं मीठ घालायचं त्याच्यात. ही आपली डाळ खिचडी दोन शिट्ट्या झाल्या का डाळ खिचडी तयार.
रेडी. एवढी सोपी आहे.
दोन शिट्ट्या झाल्या का झाली डाळ खिचडी. मुला मुलींना
जास्त नाही, 5 मिनिटात लागत असते. आता मम्मीने कुकर लावलेला आहे. आता 2 शिट्ट्या झाल्या की आपण खोलून बघू खिचडी आपली कशी झालेली आहे ते.
ही बघा, आता खिचडी खोलून बघणार आहे. बघू शकता तुम्ही, खिचडीला एकदम खमंग वास आला आहे. आणि खिचडी वाढून घेतली आहे. खूप छान वास येत आहे, एकदम खमंग असं वाटते गरम गरम खावं. ही बघा, आता खिचडी झालेली आहे. मस्तपैकी लोणचं आणि आंबा तुम्ही बघू शकता. हे बघा, ही आपली खिचडी तयार. कशी वाटली माझी खिचडी? लाईक करा, शेअर करा. आपल्या आईची खिचडी.